आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या टॉप टेन मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप टेन घडामोडी. प्रकृती अस्वास्थ्याचे कारण देत जगदीप धनखड यांनी उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला असला तरी केंद्र सरकार आणि भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाला ते डोईजड झाल्यामुळे त्यांची हकालपट्टी करण्यात आल्याचं मंगळवारी स्पष्ट झालंय. वरिष्ठांना न विचारता न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्यावर विरोधकांनी आणलेला महाभियोग प्रस्ताव स्वीकारणे धनखड यांना भोवल्याचं सांगितलं जात आहे. ऊर्जा सुरक्षेला देश सर्वोच्च प्राधान्य देतो. ऊर्जेच्या जागतिक बाजारपेठेत याची अतिशय स्पष्ट जाणीव असणे महत्त्वाचे आहे. ऊर्जा सुरक्षेच्या बाबतीत आम्हाला ज्या गोष्टी गरजेच्या असतील त्या आम्ही करू, असे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी स्पष्ट केलंय. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या राजीनाम्याचे पडसाद मंगळवारी संसदेत उमटलेत. संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये विरोधक कमालीचे आक्रमक झाले असताना सत्ताधाऱ्यांच्या आसनांवर शांतता होती. कामकाजाच्या सकाळच्या सत्रामध्ये सभागृहांमध्ये एकही वरिष्ठ केंद्रीय मंत्री उपस्थित नव्हता. विरोधकांच्या गदारोळात दोन्ही सभागृह तहकूब झाली. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे कथितपणे अधिवेशन कालावधीत सभागृहात मोबाईलवर रमी खेळत असल्याचे व्हिडिओ व्हायरल झाले होते. हे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सर्व स्तरातून त्यांच्या विरोधात संताप व्यक्त करण्यात येतोय. तसेच विरोधी पक्षांसह राज्यातील विविध संघटनांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. अशात आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या राजीनाम्याबाबत भाष्य केलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणालेत की या बाबतीत त्यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. त्याची पडताळणी झाल्यानंतर दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. न्यायालयाने माझी निर्दोष सुटका केल्याचं मी ऐकलं, त्यावेळी एकोणीस वर्षानंतर मला न्याय मिळाला अशी भावना मनात आली. मोहम्मद अली शेख यांना सात अकरा बॉम्बस्फोटात सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. उच्च न्यायालयाच्या निकालानंतर एकोणीस वर्षानंतर ते कारागृहातून बाहेर आलेत. यावेळी आम्हाला या प्रकरणात फसवण्यात आलं होतं, मात्र आम्ही सत्याची लढाई सुरू ठेवली आणि माहिती अधिकार कायद्यांतर्गत माहिती काढत होतो. उच्च न्यायालयाने आमचे ऐकले आणि आम्हाला न्याय दिला, असं शेख यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अतिशय प्रामाणिक आणि हुशार राजकारणी आहेत. भविष्यात त्यांना केंद्रात मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. राजकारणात आलेल्या आव्हानांवर आपल्या अभ्यासू आणि मुत्सद्दी स्वभावाने मात करून त्यांनी आपली विश्वासार्हता वाढवली आहे, अशी स्तुती सुमने शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी उधळली आहेत. फडणवीस यांच्या कार्याचा झपाटा आणि कामाचा उरक हा मोठा आहे. ते थकत कसे नाहीत असा प्रश्न मला पडतो, अशा शब्दांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी देखील फडणवीस यांचा गौरव केला आहे.
आणीबाणी विरोधातील संघर्षात विचारांच्या आधारावर लोकतंत्र सेनानी लढल्यामुळेच या देशातील संविधान आणि लोकशाही जिवंत राहू शकली. संविधान हा देशाचा आत्मा असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून दिलेले मूलभूत अधिकार हीच लोकशाहीची ताकद असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी केलंय. आपल्याच एका जुन्या वक्तव्यावर स्पष्टीकरण देताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे पुन्हा एकदा चक्रव्यूहात अडकलेत. शेतकऱ्यांकडून शासन एक रुपया घेतं, आम्ही एक रुपया देत नाही, त्यामुळे भिकारी कोण तर शासन आहे, शेतकरी नाही. या विधानामुळे पुन्हा वाद निर्माण झालाय. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली असून विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे. एअर इंडियाने त्यांच्या बोईंग सातशे सत्त्याऐंशी आणि बोईंग सातशे सदतीस या विमानाच्या इंधन नियंत्रक स्विचची तपासणी पूर्ण केली आहे. त्यात कुठलीही आक्षेपार्ह बाब आढळून आली नाहीये. एअर इंडियाने ही माहिती दिली आहे. तर इंधन नियंत्रक स्विच विमानांच्या इंजिनांना होणारा इंधन पुरवठा नियंत्रित ठेवतो. राज्यात मागील दोन दिवसांपासून पावसाचा जोर वाढला असताना कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात बुधवारी अतिमुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. तर उर्वरित भागात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे टॉप टेन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.